मुलांना अभ्यास करण्याचा कंटाळा आला. त्यामुळे आता काय करायचे? त्यासाठी मुलांना एक नवीन कलाकृती बनवण्यास सांगण्यात आले. ती म्हणजे निसर्गात आपल्याला खूप सारी झाडे आढळतात. त्या झाडांची पाने आणायची आणि पानांपासून आपण वेगवेगळ्या कलाकृती बनवूया असे मुलांना सांगितले आणि मुलं अतिशय आनंदामध्ये जाऊन झाडांची पाने गोळा करून आणली. त्यानंतर त्यांनी सुंदर अशा त्यांच्या सृजनशीलतेचा वापर करून अतिशय सुंदर कलाकृती बनवण्यात दंग झाली. अशा प्रकारे मुलांनी आजच्या दिवसाचा आनंद घेतला आणि खूप आनंदी झाली. त्यांना स्वनिर्मितीचा आनंद मिळाला. मुलांना नेहमीच नवीन काहीतरी बनवावेसे वाटते. त्यांना रोजच्या अभ्यासातला कंटाळा आलेला असतो. त्यामुळे आपण सुद्धा अशीच एक नवीन कलाकृती, वेगळ्या प्रकारची कलाकृती मुलांकडून करून घेऊ शकतो. मुलांना त्यातून स्वनिर्मितीचा आनंदही मिळतो आणि निसर्गात रमण्याचा आनंदही मिळतो. धन्यवाद.